विंचू बाबा, विंचू बाबा, आले आले दगडाखाली. ए विंचू बाबा, ए विंचू बाबा. बघा केवढा मोठा विंचू आहे, इथे दगडाखाली सापडला. केवढी मोठी नांगी आहे ही, अशी नांगी मारतो. ही दिसते का नांगी? पण तो बघा कसा लपतोय. कुठलाही प्राणी स्वतःहून तुमच्यावरती हल्ला करत नाही. एवढं डिवचूनही हा विंचू बाबा त्यानं त्याची नांगी फटकारली नाही, बाजूला काढली नाही. तो त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतोय. असा हा दगडाधोंड्यात आढळणारा विंचू. पहा कसा लपून बसलाय. लपू द्या, लपू द्या त्याला, कशाला उगाच बिचाऱ्याला त्रास. ऐका, गारव्याला बसलाय, ओल्याव्याला बसलाय. या लहान मुलांना, नवीन पिढ्यांना हे विंचू, इंगळ्या ह्या माहीत नाहीत, त्यासाठी हा त्यांच्यासाठी व्हिडिओ. धन्यवाद. पुन्हा एकदा विंचू आणि विंचवीन बघा हे कसे जोडीनं इथं सापडलेत. हे धक्का लावला तरी काही करत नाहीत. ही जोडी दोघांची कशी आहेत. दोघांची जोडी एकमेकाला सोडून इकडं तिकडं हलत नाही ती. विंचू आणि विंचवीन. डोंगरामध्ये दगडाखाली राहणारा हा प्राणी, त्यानं जर नांगी मारली तर माणूस बोंबलायला मोकळा होतो.